नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत 150पेक्षा जास्त जागा लढवण्याचा निर्धार भारतीय जनता पक्षानं केल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीस अवघे काही दिवस शिल्लक असून सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या जोरदार तयारीला लागलेत. महायुतीकडून जागा वाटपाबाबत रस्सीखेच होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण भारतीय जनता पक्षाने आणि भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेतृत्वानं राज्यात भाजपाने 150पेक्षा जास्त जागा लढवाव्यात आणि त्या कशा लढवणं आवश्यक आहे हा मुद्दा उचलून धरला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने महाराष्ट्रात अमित शहा यांचे विश्वासू असलेले भूपेंद्र यादव यांची प्रभारी म्हणून नियुक्ती केली. सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भूपेंद्र यादव हे चांगलेच सक्रिय झालेत. सध्या भूपेंद्र यादव यांच्याकडून विभागवार बैठका घेतल्या जात असून लवकरच ते भाजपाच्या महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांचीही एक बैठक घेणार आहेत. अमित शहा 16, 17, 18 ऑगस्ट रोजी 3 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यावेळी महाराष्ट्रातील परिस्थितीबाबत अमित शहा यांना माहिती दिली जाऊ शकते. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना लोकसभा निहाय मिळालेली मते आणि गेल्या विधानसभेत मिळालेली मते, त्याचप्रमाणे सर्वेक्षण अहवाल याच्या आधारे विधानसभा निहाय उमेदवार निवडले जाणार आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये ज्या पक्षाने ज्या जागा जिंकल्या ती जागा त्या पक्षाकडेच राहील, मात्र काही मोजक्या जागांमध्ये फेरबदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.